नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील P N G ज्वेलर्समध्ये, जे की लोकेटेड आहे हडपसर मगरपट्टा सिटी येथे. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील Mother's Day special light weight इयरिंगचं collection पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आपल्याकडे भरपूर टॉप्समध्ये व्हरायटी आलेली आहेत. आता मदर्स डे म्हणून आहे आपल्याकडे, तर त्या पर्पजने तुम्ही गिफ्टसाठी आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत. तर मी ट्रे दाखवते. स्टोनमध्ये जे आहेत ते भरपूर व्हरायटी आहे आणि लाईट वेटमध्ये पंचवीस, तीस आणि पन्नास हजारापर्यंत एकदम छान छान ऑप्शन्स आहेत, पाहू शकता तुम्ही.
एकदम लाईट वेट आहेत ना?
हे एकदम लाईट वेट आहे. हा जर पाहिलात तर हा एक ग्रॅम पाचशे चौसष्टच आहे. हा तुम्हाला सोळा हजार पर्यंत जाईल.
हो ना,
हो, एकदम लाईट वेटमध्ये हो, नाजूक आणि डिझाईन पण बघा किती सुंदर आहे.
एकदम नाजूक आहे. हो, डायमंड वर्क केलेलं.
अमेरिकन स्टोन आहेत आणि मागे अशी
ते सोन्याचीच हे.
फिरकी अशी, हो, ही पण फिरकी जी आहे ही सोन्याची आहे, स्क्रू आहे. हा
हो ना, एकदम छान छान. हे हार्टची काय, हार्ट शेपची काय वेट आहे मॅम?
आठ शेपचं वेट आहे एक ग्रॅम सातशे अठ्ठावन्न.
छान आहे ना एकदम?
एकदम लाईट वेटमध्ये आहे. हाही तुम्हाला एक अठरा हजार पर्यंत येऊन जाईल.
हो ना.
हो, बघा किती युनिक आहे. मॅट पॉलिश आहे आणि इथून जे आहे ते स्टोन स्टोनचं वर्क आहे.
हो हो, डायमंडचा लुक येतो ना त्याला.
हो, रिअल रिअल डायमंड सारखा लुक आहे, पण ते अमेरिकन स्टोन आहेत.
हो,
आणि गिफ्ट पर्पजसाठी एकदम छान ऑप्शन आहे.
छान आहे एकदम. हो,
अठरा हजारापर्यंत येईल.
छान छान व्हरायटी येतात. एक ग्रॅमपासून स्टार्ट होतं,
हा पण बघा युनिक शेप आहे, हा पण युनिक शेप आहे. हे पण एक तुम्हाला दोन ग्रॅमच्या आतच ऑप्शन्स आहेत. एक एकवीस ते वीस हजारापर्यंत तुम्हाला मिळून जातील आणि लुक पण एकदम छान आहे.
भेटून जाईल. हो,
हे बघ, हा बघा, हा बघा, मॅट पॉलिश
छान आहेत एकदम. डिझाईन पाहू शकता आपण त्याच्यात एक.
डिझाईन भरपूर आहेत, व्हरायटी भरपूर आहेत.
हो, एकदम छान छान व्हरायटी. त्याचं काय वेट आहे मग? ते ब्लॅक ब्लॅक स्टोनवाला.
ह्याचं ह्याचं हे दोन ग्रॅम तीनशे सव्वीस आहे.
हां, हो ना,
अमेरिकन स्टोनमध्ये आहे हाही. आणि ह्याची जी प्राइस आहे ही तेवीस हजारापर्यंत जाईल.
हो ना.
हो, छान असा ऑप्शन आहे. ब्लॅक डायमंड्स आहेत आणि मध्ये व्हाईट डायम डायमंड आहे सर्कलमध्ये.
हो, एकदम छान असा.
हो, सर्कलमध्ये
आता फॅशन पण आली आहे ना डायमंडचं हे करण्याची. एकदम छान असा.
आता जास्त करून लेडीज जे आहेत ते स्टोन मधले जे आहेत टॉप्स ते यूज करतात.
हो, तो पण त्यातलाच आहे ना?
हा पण तसाच आहे, थोडंसं लुकमध्ये चेंज आहे.
हो,
आणि हा तर फारच सुंदर आहे बघा. हा बटरफ्लाय आहे. इथे जे आहे ते मीना मीनाकारी आहे ब्लू मध्ये. इथे स्टोन वर्क आहे आणि खाली स्टोन आहे.
हो.
एकदम सुंदर असा पीस आहे आणि फक्त दोन ग्रॅम सातशे सदुसष्ट, म्हणजे हा साधारण तुम्हाला अठ्ठावीस हजारापर्यंत जाईल.
हो ना, एकदम छान आहे तर.
एकदम सुंदर लुक आहे. आणि त्याच प्रकारे हा एक आहे बघा, हा तीन ग्रॅम आठशे एकसष्ट आहे आणि हा तुम्हाला एकोणचाळीस ते चाळीस हजारापर्यंत जाईल.
हम्म. हो ना.
खाली पर्ल आहे आणि इथे स्टोन वर्क आहे.
हो,
दिसायला एकदम सुंदर दिसतो.
छान आहे. त्याच्यात पण आपण छान अशा व्हरायटी पाहू शकता. एकदम छान छान व्हरायटी आहेत.
हा एक पवळ्याचा आहे बघा, सिंपल आहे, दोन ग्रॅम सातशे शेहेचाळीस, पण लुक एकदम छान देत देत आहे बघा.
न्यू. हो.
पवळ्यामध्ये आहे, मध्ये पवळा आहे आणि बाकी गोल्ड आहे. दोन ग्रॅम सातशे शेहेचाळीस वेट आहे त्याचं आणि हा तुम्हाला अठ्ठावीस हजारापर्यंत जाईल.
छान.
हा पण एक गिफ्टिंगसाठी छान ऑप्शन आहे.
हो, छान आलेत एकदम.
मला पण कव्हर कर करू नका.
डिझाईन पाहू शकताय आपण, एकदम छान छान डिझाईन आहेत.
हे बघा, हा पण बघा पॅटर्न, हा पण सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि मोतीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर हा पण सुंदर पॅटर्न आहे बघा.
हो.
मोतीमध्ये हा हे पण एक कलेक्शन छान आहे. जर वेगळा ऑप्शन हवा असेल.
हो. ह्याचं वेट काय आहे?
आणि हा तर बघा मॅट फिनिशिंगमध्ये आहे, तीन ग्रॅम दोनशे चव्वेचाळीस ह्याचं वजन आहे आणि हा तुम्हाला तेहतीस हजारापर्यंत जाईल, थर्टी थ्री थाउजंडपर्यंत जाईल.
हो ना.
एकदम सुंदर लुक देतो आहे.
डिझाईन एकदम छान आहे तर एकदम लाईट वेट आहेत आणि तुम्ही आता वुमन्स मदर्स डेसाठी एकदम छान ऑप्शन आहे, तुम्ही गिफ्ट देऊ शकता.
ह्यातला हा एक जो पॅटर्न आहे ना, हे बघा, हे ना, हे दोन ग्रॅम एकशे चौऱ्याण्णव आहे.
ह्याचं काय वेट आहे मॅम? हो ना.
हे पण लाईट वेटमध्ये आहे. हे तुम्हाला बावीस हजारापर्यंत येईल.
छान आहे तर.
एकदम सुंदर आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे,
हो.
फॅन्सी पॅटर्न मध्ये आहे. हा एक आहे बघा ऑप्शन, स्टोन आहे. त्याची जी सेटिंग जी आहे ती प्रॉपर रिअल डायमंडची जशी असते तशी त्याची सगळी सेटिंग आहे.
हो,
तुम्ही पाहू शकताय, सेटिंग एकदम छान सेटिंग आहे आणि स्टोनची क्वालिटी ही आहे ना ती पण छान आहे.
एकदम.
अमेरिकन स्टोन आहेत पण ते वाटतात की रिअल स्टोन असल्यासारखं लुक एक.
हो, चमक आहे त्याला एकदम अशी.
हो. आणि हा आहे तीन ग्रॅम पाचशे त्रेचाळीस, हा तुम्हाला एक छत्तीस हजारापर्यंत येऊन जाईल.
हो ना.
हो.
डायमंडमध्ये पण एकदम छान आहेत असे, म्हणजे स्टोनमध्ये.
हे बघा, हाही तसाच पॅटर्न आहे, थोडासा हँगिंग आहे. हँगिंगमध्ये एकदम छान लुक देतोय.
हो, त्याचं वेट काय आहे?
दोन दोन ग्रॅम तीनशे त्रेपन्न वजन आहे आणि हा तुम्हाला चोवीस हजारापर्यंत येऊन जाईल.
हो ना.
हो, एक गिफ्टिंग पर्पजसाठी एकदम छान ऑप्शन आहे, कोणालाही आवडेल असा पॅटर्न आहे.
हो हो,
<laughs>
छान आहेत एकदम. डिझाईन एकदम युनिक आहेत.
हे बघा, ही डिझाईन फार युनिक आहे, वेगळी डिझाईन, ही पण डिझाईन आहे ती वेगळी आहे.
ह्याचं काय वेट आहे मॅम?
ह्याचं का ह्याचं दोन ग्रॅम पाचशे पंधरा आहे. हा तुम्हाला एक सव्वीस हजारापर्यंत येऊन जाईल.
हो ना.
हो हो,
छान आहेत एकदम डिझाईन.
सुंदर असं कलेक्शन आहे. नक्की भेट द्या पी एन जी ज्वेलर्सला, हडपसर ब्रांच इथे ह्या सगळ्या ज्या डिझाईन्स आहेत त्या अवेलेबल आहेत स्टॉकमध्ये. युनिक डिझाईन आहेत. ह्याचं वजन आहे दोन ग्रॅम एकशे सत्तेचाळीस आणि हा जाईल बावीस हजारापर्यंत. आणि ही पण डिझाईन छान आहे, दोन ग्रॅम पाचशे पस्तीस, हे जाईल तुम्हाला सव्वीस हजारापर्यंत.
हो ना.
हो, एकदम डिझाईन युनिक आहेत बघा दोन्ही, मॅट फिनिशिंग आहे आणि मध्ये जे आहे ते स्टोनचं वर्क आहे.
हो, एकदम छान आहे सगळे.
अशा तुम्हाला भरपूर व्हरायटीज पाहायला मिळून जातील.
एकदम छान छान व्हरायटी तुम्हाला आणखीन एकदा मी दाखवते.
हां, एकदा पाहून परत एकदा.
छान व्हरायटीत आणि ह्या व्हरायटी इथं तुम्हाला अवेलेबल आहेत. तुम्ही नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.
हँगिंगमध्ये आहे, हेही हँगिंगमध्ये आहे आणि हे टॉप्समध्ये ऑप्शन्स आहेत जे तुम्ही रेग्युलर यूज करू शकता. ह्याच्यामध्ये मल्टिपल आहे, सगळ्या व्हरायटी एकाच ट्रेमध्ये आहे. इथे हा जो टॉप आहे, ह्या टॉपला जे आहे ती रोडियम पॉलिश आहे आणि प्लस मॅट फिनिशिंगचं गोल्ड आहे.
हो हो
तर हे आहे दोन ग्रॅम सातशे पन्नास वजन आहे त्याचं. हे अठ्ठावीस हजारापर्यंत जाईल. एकदम युनिक असा लुक आहे, असं वाटतं की ते प्लॅटिनम आहे म्हणून, पण ते प्लॅटिनम नाही आहे, रोडियम पॉलिश आहे, पूर्ण गोल्ड आहे बावीस कॅरेट.
हो हो
तर फिनिशिंग बघा तुम्ही कशी आहे, एकदम एकदम युनिक.
हो, एकदम छान,
आणि हाही बघा पॅटर्न, हाही एकदम सुंदर पॅटर्न आहे वेगळा, तीन ग्रॅम छत्तीस मिलीग्राममध्ये. हा तुम्हाला एक एकतीस हजारापर्यंत जाईल, एक वेगळा जर ऑप्शन ट्राय करायचा असेल तर.
हो,
आणि बाकी हे डेली यूजसाठी छान ऑप्शन आहेत.
छान डिझाईन आहे.
हो,
हे हँगिंगमधले किती ग्रॅम आहे?
जर हे हे हँगिंगमधले जे आहेत ते चार ग्राम प्लस आहेत. आता हा जो आहे हा कमी आहे बघा, हा तीन ग्रॅम तीनशे चार आहे.
वजन हा तुम्हाला चौतीस हजारापर्यंत जाईल.
हो ना.
हो, म्हणजे हो, चेन वगैरे त्याची पातळ आहे.
छान आहे तर.
बाकी सगळे ह्याच टाईपमधले जे आहेत ते चार ग्राम प्लस आहेत.
हो ना.
हो, ह्याच्यामध्ये जे आहेत ते तुम्हाला भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतील. आणि ह्याच्यामध्ये एक असं आहे की हे जे आहे हे बटन जे आहेत हे बटन टॉप्स म्हणतात, हे तुम्ही सेपरेटही यूज करू शकता.
हो, म्हणजे टू इन वन.
आणि हो, टू इन वन आहे. आणि हँगिंग हे कधी तुम्हाला हँगिंग घालायचं हँगिंग घालू शकता.
हो.
डेलीसाठी फक्त टॉप जर यूज करायचा आहे तर फक्त तुम्ही टॉपही यूज करू शकता.
हो. त्याचं वेट काय आहे मग?
ह्याचं वजन आहे पाच ग्रॅम नऊशे बारा, म्हणजे जवळजवळ सहा ग्रॅमपर्यंत आहे.
हो ना.
एक साठ हजारापर्यंत जाईल हा ऑप्शन, जरा थोडासा हेवी आहे म्हणून. बाकी ह्याच्यामध्ये आणखीन हे बघा हा ऑप्शन आहे, हा तीन ग्रॅम दोनशे सात आहे.
हो.
बघा हँगिंगच आहे पण वजनामध्ये कमी आहे. तुम्हाला हा तेहतीस हजारापर्यंत बसून जाईल.
छान आहे पण ते पण
छान आहे हा पण तुम्ही मल्टी म्हणजे दोन टाईपनी तुम्ही यूज करू शकता, वरचे टॉप्स आणि खाली लटकन.
हो. ह्याचं काय वेट आहे मॅम? हे नाजूक आहे.
हे आहे चार ग्रॅम आठशे नऊ, म्हणजे जवळजवळ पाच ग्रॅमचं आहे, थोडं मिलीग्रॅममध्ये कमी आहे, दोनशे मिलीग्रॅममध्ये.
हो, पण हे हे ना एकदम नाजूक वाटते पण हेवी आहे.
नाजूक आहे पण हेवी आहे, वर्क आहे ना त्यामध्ये.
हो हो.
आता हे कसे हे जे आहेत ह्याच्यामध्ये चेन येते, सिम्पल चेन येते, त्यामुळे हे दिसायला जरी ब्रॉड असलं तरी हे वजनाला कमी आहे.
हो. हो.
आणि हे जे आहे दिसायला बारीक जरी असलं तरी ह्याच्यामध्ये गोल्ड जे आहे ते जास्त आहे, त्यामुळे हे वजनाला थोडं जास्त आहे.
हे हो.
तुम्हाला जसं आवडतंय तसे ऑप्शन आपल्याकडे मिळून जातील.
हेवी. हो.
लाईट वेट किंवा तुम्हाला हेवीमध्ये वजन हवंय तर हा तस तसे ऑप्शन तुम्हाला मिळून जातील.
हो. हेवीमध्ये पण नाजूक एकदम.
हो, हा पण एक सुंदर पॅटर्न आहे बघा.
छान छान.
हा पण तीन ग्रॅम आठशे पाच आहे ह्याचं वेट. हा तुम्हाला साधारण एकोणचाळीस हजारापर्यंत बसून जाईल.
हो ना.
तीन ग्रॅम आठशे पाच ह्याचं वजन आहे. हे तुम्ही दोन पद्धतीने यूज करू शकता, टॉप्स आणि हँगिंग.
हो. छान छान व्हरायटी आहेत एकदम. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. मदर्स डे निमित्त एकदम छान छान व्हरायटी आलेत शॉपमध्ये.
स्टे
ह्याचं काय वेट आहे मग?
हाही वेगळा पीस आहे बघा. तीन ग्रॅम पाचशे तीन वजन आहे. हा तुम्हाला छत्तीस हजारापर्यंत जाईल.
हो ना.
ह्याच्यामध्ये लुक बघा, ह्याचं मॅट फिनिशिंग आहे, ग्लॉसी फिनिशिंग आहे. एक वेस्टर्न लुक जर हवा असेल तुम्हाला तर त्यासाठी एकदम छान ऑप्शन आहे.
हो. छान कलेक्शन आहे. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. छान छान कलेक्शन आहे.
हा पण वेस्टर्न लुकचा पॅटर्न आहे बघा.
सुंदर चार ग्रॅम पाचशे त्र्याण्णव वजन आहे. एक तुम्हाला शेहेचाळीस हजारापर्यंत बसून जाईल.
हो ना.
रेटमुळे थोडंसं प्लस मायनस होईल, पण साधारण शेहेचाळीस ते सत्तेचाळीस हजारापर्यंत बसेल.
हो. तुम्ही जेव्हा याल तेव्हा थोडं जास्त कमी.
हो, कमी जास्त अमाऊंटमध्ये फरक पडू शकतो.
हो, तर नक्की एकदा शॉपला विजिट करा.